आम्ही पण संघटना बघितली आहे ना आम्ही पण विद्यार्थी दशेपासून काँग्रेस विचार घेऊन पुढे आलेलो आहोत आम आमच्या आम्ही इतपास बोलतो ते बाडग्यांची बांग जोरात असते त्याच्यातला प्रकार आहे काही होणार नाही राज्य व्यवस्था हे अशीच राबवणार भीतीचं वातावरण तयार करणार

अजित पवारांवर हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप होताना पाहायला मिळतोय मध्य परवाने येणार आहेत जवळपास वीस टक्के परवाने वाढवण्यात येणार आहे आणि ते पण विदेशी मद्य बनवणाऱ्या कंपन्यांना देण्यात येणार आहे सगळे कंपन्या कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय व्यक्तीशी घराण्याशी संबंधित कुणाशी संबंधित आहे त्याही पेक्षा या महाराष्ट्राची संस्कार आणि संस्कृती बर्बाद करण्याचा प्लॅन आहे बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातन चपट्या आणायला मदत करायची यांचा सिम्बॉल मॅकडोनाल्ड होणार आहे हे सरकार किसकी आहे ये सरकार विजय मल्ल्या की आहे